नमस्कार, varsha creations चॅनलवर तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओत मी तुम्हाला अगोदरच शिवून झालेल्या कव्हरला zipper कशी लावायची ते दाखवणार आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सर्वात आधी कव्हरच्या दोन्ही साईडला मार्किंग करून घ्यायचे. मार्किंग करून झाल्यानंतर कव्हरची मेजरिंग टेपने रुंदी मोजून घ्यायची. तर मला संपूर्ण रुंदी बावन्न इंच मिळाली आहे. जी मेजरमेंट मिळाली त्याच्यातच दोन इंच जास्त जोडून घ्यायचे. जेव्हा मी zipper मोजतो तेव्हा दोन इंच जास्त घ्यायचे. मला बावन्न मिळाली तर मी चोपन्न इंच घेतली. नंतर zipper कट करून घेऊन zipper चे दोन्ही पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे. तर या zipper ला मी दो दोन रनर घालणार आहे. दोन्ही साईडने एक एक रनर घालायचा. तर रनर घालताना घालायचा कसा घालायचा याचा शॉर्ट मी अगोदरच माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही आवर्जून पहा. तर रनर व्यवस्थित घालून झाल्यानंतर तुम्ही सा दोन्ही लेवल्स पाहू शकता, एकदम बरोबर आले पाहिजेत. तर zipper व्यव रनर्स व्यवस्थित ओढले जातात. नंतर कव्हरला मध्यभागी फोल्ड करून सेंटर मार्क करून घ्यायचा. तसेच zipper ला पण सेंटरने फोल्ड करून छोटे छोटे नॉचेस द्यायचे. तर zipper सेंटरला फोल्ड करून घ्यायची आणि दोन छोटे छोटेच नॉचेस द्यायचे, जास्त मोठे नाही द्यायचे. ती zipper कव्हरच्या सेंटरला जे मार्किंग केलं आहे तिथे पिनअप करून घ्यायची. पिनअप करून झाल्यानंतर तशीच ती शिलाई मशीनवर घाल घालण्याच्या अगोदर मी लावून पाहते आहे. तर तुम्ही पाहू शकता व्यवस्थित पूर्ण मार्किंगपर्यंत येते, एक इंच जास्त राहते. तर तशीच शिलाई मशीनवर शिवायला घ्यायची. तर सुरुवात सेंटरनेच करायची. सुरुवातीला सावकाशच शिवून घ्यायचे. जसजसे शिवत साईडला आलो की जे साईडला मार्किंग करून घेतलं आहे तिथपर्यंत यायचे. तर मी असेच शिवत शिवत साईडची जी मार्किंग करून घेतलेली आहे, दोन्ही बाजूने कव्हरच्या साईडला मार्किंग केलेलं आहे, त्या मार्किंगपर्यंत मी शिवत येणार आहे.
तर ते शिवून मार्किंगपर्यंत आल्यानंतर अलगद पहिला टर्न घ्यायचा. जसे zipper वरून शिवून घेतलं, आता मार्किंगपर्यंत आलेली आहे, हे मार्किंग आहे एका साईडचं, तर त्या मार्किंगपर्यंत यायचं. जी मार्किंग दाखवलेली आहे ती एकदम त्या zipper च्या प्लास्टिकच्या भागावर यायला हवं, तर ते प्लास्टिकच्या भागावरच टेकलेलं टेकलं पाहिजे. आता हे जसे zipper वरून शिवून घेतलं, zipper वर पण अलगद शिवायचं, कारण zipper प्लास्टिकची नाहीतर थोड्या झिपर्स मेटलच्या पण असतात, तर सुई तुटण्याचा तुटण्याची शक्यता असते. नंतर ती एक टर्न झाला की नंतर दुसरा टर्न घ्यायचा. आता हा टर्न शिवताना अलगद शिवायचं, तसदी घ्यायची, कारण तिथे जो जे कापड आहे ते शिवताना त्या सुईमध्ये अडखळू शकते, तर ते व्हायला द्यायचं नाही, म्हणून तसदी घेऊनच अलगद शिवून घ्यायचं. हे करताना जास्तच तसदी घ्यायची, जेणेकरून साईडचे कवरचं कापड सुईत अड अडखळणार नाही. तसेच शिवत शिवत मी परत सेंटरला येणार आहे. तर हे शिवण्याचं मी जास्तच दाखवलं की लक्षात जे नवीन असतात, बिगिनर्स असतात, त्यांना हे कळायला बरं पडते. एकदम शॉर्टकट दाखवलं की लक्षात येत नाही कसं काय केलं आहे ते. आता मी परत सेंटरला आले, तर मी ते रनर्स आहे ते जरा पुढे सरकवले. ते सरकवायचं कारण म्हणजे ते जर सुईत आले तर सुई तुटू शकते. नंतर तसंच कंटिन्यू करत मी दुसऱ्या साईडच्या मार्किंगला आले आहे. तिथे पण तशीच ट्रिक वापरायची, एकदम मार्किंगपर्यंत यायचे. ती मार्किंग जशी जर वाटलं की आलेली नाही आहे तर आपण आणखीन दोन तीन पण टाके जास्त वाढवून घालायचे, जसं मी केलं आहे ते व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. ते मार्किंग एकदम त्या प्लास्टिकच्या पार्टवरच यायला हवं zipper च्या. आता जसे त्या zipper वरून शिवून आले की दुसरा टर्न घेते. आता त्या जसं त्या साईडला जसं केलं तसंच या साईडला पण करायचं. मग एक टर्न घ्यायचा, zipper वरून शिवून घेतलं की दुसरा टर्न घ्यायचा. आता zipper चा रनर पुढच्या बाजूला सरकवायचा. तर आता हे असंच मी शिवत शिवत परत आलेले आहे, जास्त शिवलेलं दाखवलं. आता मी परत ती मागच्या बाजूला आले कवरच्या, जिथून मी सुरुवात केलेली. तर असेच मी शिवत आता काय होते की ओढलं जात नाही कवर, म्हणून मी रनर परत आणखीन एकदा पुढे सरकवला, जेणेकरून मला शिवायला बरं पडेल. आता मी ते थोडंच राहिलेलं आहे तर ते शिवून घेते. असं केल्याने शिवायला पण बरं पडेल. जेव्हा एकदम शेवटला आलो की सुई काढायची, कवर बाजूला सरकवून. आता मी एकदम शेवटला आलेली आहे, तर सुई काढून कवर बाहेर बाहेर सरकवायचं. धागा तोडायची गरज नाही, बिलकुल नीटनेटकं करून घ्यायचं, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं. दोरा मुळीच तोडायचा नाही. दोरा न तोडताच कवर परत शिवायला घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकता मी दोरा मुळीच तोडलेला नाही आहे. कवर परत आता एकदम शेवटला आलेले आहे. आता तुम्ही पाहू शकता कवरचं कापड मुळीच ओढलं गेलं नाही, जास्त नाही राहिलं व कमी पण नाही पडलं. फिनिशिंग एकदम व्यवस्थित झालेलं आहे, एकदम प्रोफेशनल दि दिसते. तर तुम्ही पाहू शकता कसं कवरला मी zipper लावून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेलच, कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला ग्रो करण्यासाठी सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय साईराम.